होते. निसर्गाचं सानिध्य माणसाला सहज स्वाभाविक राखतं. ताणतणाव विरहित मुक्त जीवनाकरिता निसर्गाचं सानिध्य आवश्यक असतं, हे त्यांच्या जीवन पद्धतीवरून लक्षात येते. पूर्वी खेडी ही एवढी शहराळलेली नव्हती. यंत्र विजेच्या झगमगाटाने, प्रगत तंत्रज्ञानामुळे शहरात आणि खेड्यात फारसा फरक आज उरलेला नाही. शेतीमध्ये बैलाऐवजी यंत्राचा उपयोग वाढल्याने शहरातील घरघर धडधड आता खेड्यात पोहोचली आहे. त्यामुळे पक्ष्यांचा कलकलाट, किलबिलाट तिथेही ऐकायला येत नाही. गह परिलांची कविता आठवते. त्यांना रानपाखरं त्यांच्या घरी येऊन उठवत असत, पण ती आता खेड्यातही येत नाहीत असे दिसते. ती कविता अशी आहे: रानपाखरा रोज सकाळी येशी माझ्या घरा, रानपाखरा रोज सकाळी येशी माझ्या घरा, गाणे गाऊनी मला उठविशी मित्र जीवाचा खरा. आता त्या रानपाखरांना भेटण्यासाठी निसर्गवेडे, पक्षीवेडे हे वनांतरी जातात आणि त्यांना भेटून झालेला आनंद ते इतरांना व्हावा एवढ्यासाठी लेखन प्रपंच करतात. सलीम अली, मारुती चित्तमपल्ली, व्यंकटेश माडगुळकर, बी एस कुलकर्णी सारख्यांनी त्यांना झालेला हा आनंद लिखाणाच्या माध्यमातून वाचकांपर्यंत पोहोचवला. त्याच लेखकांच्या शृंखलेत आणखी एक नाव गोवलं जाईल, ते म्हणजे डॉक्टर Arvind Kumbhar हे होय. निसर्ग हा एवढा मोठा विशाल आहे की कोणा एका नेत्यावरती लिहिले म्हणजे लिहिण्यास बाकीच्यांना विषय उरलाच नाही असं इथं होत नाही. प्रत्येकाची दृष्टी वेगळी, त्यांना जे दिसेल तेच इतरांना दिसेल असं नाही. त्यातले बारकावे इतरांच्या नजरेतून सुटलेले असतील, त्यांना भावलेलं हे वेगळं असू शकतं. त्यांचे मित्र, त्यांचे वैरत्व असणारे पशुपक्षी, माणसं यांचा बारकावा प्रत्येकाच्या लिखाणातून वेगळ्या पद्धतीने मांडलेला आढळतो. त्या अनुषंगाने त्यांना आलेले अनुभव हे मनोरंजक आणि अद्भुत असतात. कदाचित त्यांच्या कथन पद्धतीमुळे ते वाचनीय झालेले असतात. मी विद्यार्थी दशेत असताना पुण्यात कॅम्प एरियात असणाऱ्या एका पक्षीवेड्या वयोवृद्धाला भेटण्याचा योग आला होता, ज्यांनी फार मोठ्या वास्तूत वेगवेगळ्या रंगांचे, आकाराचे, जातीचे पक्षी पाळले होते. त्यांच्या संगोपनाची जबाबदारी काळजीपूर्वक ते करीत होते. त्यांच्यासाठी काही नोकरही त्यांनी ठेवले होते. बऱ्यापैकी मोठे पक्षी संग्रहालय त्यांनी उभं केलं होतं. पुढे मारुती चित्तमपल्ली यांसारखे वन निसर्ग प्राणी पक्षी प्रेमींना भेटण्याचा, त्यांच्याशी विचारविनिमय करण्याचा, सोलापुरात झालेल्या अखिल भारतीय मराठी साहित्य संमेलनाच्या वेळी त्यांच्यासोबत मंचावर आसनस्थ होण्याचा, ग्रंथ विक्रीच्या दालनाच्या उद्घाटनाची संधी मला मिळाली. तेव्हा आम्ही दोघे होतो. श्रोते हो, आपण ऐकत आहोत पक्ष्यांची दुनिया या पुस्तकाचं अभिवाचन. पुढील भागामध्ये या लेखाचा उर्वरित भाग आपण ऐकणार आहोत.
पक्ष्यांच्या अद्भुत दुनियेतील विविध पक्ष्यांची माहिती करून देणारा कार्यक्रम आत्ता आपण ऐकला, पक्ष्यांची दुनिया. लेखक डॉक्टर Arvind Kumbhar, अभिवाचन केलं ममता बोल्ली यांनी.
या कार्यक्रमाचे प्रायोजक होते Shri Chaitanya test tube baby centre, Baramati. तुमच्या मातृत्वाच्या स्वप्नांना आमची साथ.